नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांना स्वागत छे. आज शे बैलपोळा. जगना पोशिंदा शेतकरी शे आणि या शेतकरीला जो आयुष्यभर साथ देस त्या बैलसबद्दल कृतज्ञता व्यक्त करणार दिवस म्हणजे बैलपोळा शे आज. तर मंडळी, खानदेशात कसमादे परिसरात बैलपोळा कशा साजरा करतात यानी माहिती आज आपण घेणार आहोत. आपण येईल श्री आत्माराम शिवमन आयरे आनंदपूर यासना खळाबर. तुमले दखाय ना मंडळी, बैलसले धुतल्यानंतर बैलसवर मस्तपैकी विठ्ठल रखुमाईनं चित्र काढायचे भैयानी आणि शिद्या भाऊ आबा गोपी ओ म्हण त्या बैलसले सजाडे राहणार, एकदम भारी सजाडायचे त्यासने बैलसले. आपला भागात कसमादे परिसरात बैलपोळा का साजरा करतात, कशा साजरा करतात यानी माहिती आपुले श्री आत्माराम शिवमन आयरे या देणार शेत, तर त्यासनाकडून माहिती घेऊ आपण. चला.
बैल सकाळी सुटीन बैल असले बैल धुवना पडतं. दुईसन बैल असले पोटभर चारा घालना पडस. हं. चारा घालना खावायना म्हणजे मग एक बारा एक वाजता बैल असना शिंग असले इंगूळ लावना पडस. इंगूळ लावल्यानंतर मग बैल असले नाथ माटोकी डोकाले ना माटोकी, नाकात नाथ, शामिया घालण्या पडतीस, गळात गेजा, फुलहारण्या माळा, शिंग असले कलर, त्यानंतर गळा मा याने पितळी गेज, पितळी तोडा, त्यानंतर फुलसना कमरी हार बैलले कंबरले बांधना पडस.
हां, अजून पुढे.
त्यानंतर झू झूल घालणी पडस, झुला अंगवर झूल टाकणी पडस बैलनी.
हां, दोन पुढे.
आपण जुला.
अजून बैलना पाहिले पंजन.
मग आपण बैल सजाडीन मंदिर कुठे का बांधतच मग?
बैल सजाडीन मंदिर पुढे अशा आणतस की ती मानताशी बैल सजाडीन मंदिर मारुतीले भेटांनाच पडस.
बेटाडीन मग
भेटाडीन बैल घर आणा मग घर आणि मग त्याची ब मंदिरले पाच राऊंड मारणा पडतस.
मंदिरले राऊंड मारणं पडत. किती राऊंड?
देवण पुढे बैल दोन मिनटं उभा करणं पडतस, नारळ फोडणं पडस मारुतीले. मग घर पण आणणार बैल, बैल घर पण आणत मग त्याची पूजा करणी पडत आपली.
हां.
पूजा पूजा काही का मग पुरणपोळीनं बैलासले नैवेद्य देणार पडस. पूजा करताना बैलासले तो नैवेद्य खावायला देणार पडस. तो खावालीसन बैल बैलना शिंगले सोनानं सोनं लावणं पडस, पायले शिंगले, अशी बैलासनी पोळान रोज पूजा राहस.
मंडळी, भारत हा कृषीप्रधान देश शे आणि शेतकरीले पूर्वीपासून खरा साथ देणारा बैल या त्यांना खरा साथीदार शेत. आजकाल बैल फार कमी होई ग्यात. सगळीकडे ट्रॅक्टर, नवीन आधुनिक पद्धत शेतीनी होईगी, सगळीकडे ट्रॅक्टर होई ग्यात. पण तरीसुद्धा आजसुद्धा आपला भागात, खानदेशमा, संपूर्ण भारतात बैलसले विशेष मान दिला जास. मंडळी, प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारे बैलपोळा साजरा केला जास. तुमना भागात कशा प्रकारे साजरा करत आहे तुम्ही कमेंट करीसन सांगा. व्हिडिओला लाईक करा मंडळी आणि जास्तीत जास्त शेअर करा.